Hello, welcome. तर कसे आहात? शुभ संध्याकाळ. झालं का चहा पाणी? तर बघू शकता, मी आज वैभव लक्ष्मी मातेचे व्रत केले चालू. तर हा माझा तिसरा शुक्रवार आहे. तर हे शुक्रवार अकरा किंवा एकवीस केले जातात. तर बघा माझ्या घरी मी कशी पूजा मांडली, मला कमेंट करा. तुम्ही पण वैभव लक्ष्मीचे शुक्रवार केलेत का? आणि केलेत तर तुम्ही कसे केलेत? तर माझी माझी बघा पूजा मांडणी मी अशी केली, तर ती बरोबर आहे का? काही चुकलं असेल तर मला कमेंट करून सांगा. तर वैभवलक्ष्मीचे माझे हा म्हणजे मी दोनदा झालेत माझे करून, आता ही माझी तिसरी वेळ आहे. तर तुम्ही केले असतील तर तुम्ही किती वेळा केलेत आणि उद्यापनाला तुम्ही काय काय केलं? मी उद्यापनाचा व्हिडिओ पण तुम्हाला शेअर करेन, कारण की हा माझा आत्ता तिसराच शुक्रवार आहे. तर मी नंतर बघू शकता माझं देवघर, माझ्या देवघरामध्ये किती देव आहेत. तर मग हे सगळे पितळचे देव आहेत. हे कलश आहे, नारळ बघू शकता. आता ऊनच नाहीये त्याच्यामुळं खूप ओलसर असा नारळ झालाय माझा. ऊनच नाहीये, सकाळ संध्याकाळ फक्त पाऊस चालू आहे इथं. तर बघू शकता माझ्या पूजा घराचं आणि मी वैभव लक्ष्मी मातेची कशी पूजा मांडणी केली आहे. तर हे श्रीयंत्राचं म्हणजे वैभव लक्ष्मीचंच पुस्तक आहे आणि लाल फुलं लागतात म्हणून मी लाल फुलं आणली होती, कारण की ह्या पूजेला लाल फुलांचं महत्त्व जास्त आहे. तर तांदूळ आहे वाटीमध्ये आणि त्याच्यामध्ये चांदीचं किंवा सोन्याचं कोणतीही वस्तू ठेवतात. तर मी चांदीची अंगठी होती माझ्याकडे, तर मी ती ठेवून पूजलेली आहे. तर इथं माझ्याकडं लक्ष्मी महालक्ष्मीची मूर्ती आहे. तर ही मला माझ्या आईने दिली होती. आणि गणपती आहे, तर हा गणपती मला लग्नामध्येच माझ्या आईने मंदिर, गणपती आणि बाळकृष्ण. तर हे बघू शकता, हे मा लग्नात दिलेलं बाळकृष्ण आहे. तर एवढे माझे देव देवघरातले देव आहेत. तर माझी पूजा तुम्हाला कशी वाटते मला नक्की कमेंट करा. तर गुळाचा प्रसाद ठेवलाय मी, कारण की या पूजेला ना गुळाचं महत्त्व असतं. तसं तर कोणताही प्रसाद ठेवला तर चालतो, पण मी नेहमी गुळच ठेवते. तर तुम्ही काय ठेवता पूजाला प्रसादाला, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही पूजा जेव्हा वैभव लक्ष्मीची करता तेव्हा तुम्ही प्रसादामध्ये काय ठेवता. तर मी नेहमी गुळच ठेवते. आणि उद्यापनाला काय काय करता ते पण मला सांगा कमेंट करून. जर माझं काही चुकत असेल पूजामध्ये तर प्लीज मला कमेंट करून सांगा. बघू शकता आणि माझी तुम्हाला पूजा कशी वाटते, पूजेची मांडणी कशी वाटते मला नक्की कमेंट करत चला. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तेही सांगत चला. आणि कमेंट करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघू शकता कशी आहे माझी मांड मांडलेली पूजा. माझं देवघर, माझं छोटंसं देवघर आहे. तर मी नंतर घेणार आहे मोठं देवघर. तर आता हे देवघर तुम्हाला कसं वाटते? आणि माझं वैभव लक्ष्मीचं व्रत चालू आहे सध्या. तर तिसरा शुक्रवार आहे हा, चालू आहे माझे व्रत. आता ते अकरा शुक्रवार करणार आहे मी. तर बघू शकता माझ्या देवघरातली पूजा कशी वाटली तुम्हाला आणि माझं छोटंसं देवघर पण कसं वाटतंय मला नक्की सांगा. आणि माझे व्हिडिओ पण तुम्हाला कसे वाटतात नक्की कमेंट करा. कमेंट करून मला सांगा माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, चांगले वाटतात, वाईट वाटतात, काहीतरी कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. उद्या परत उद्याच्या लाईव्हमध्ये नक्की भेटूया. उद्या उद्या काय नाही, उद्या नाही, हरतालिकेला मी नक्की लाईव्ह येणार आहे. तर तुम्ही हरतालिकेच्या दिवशी लाईव्ह नक्की या, माझ्या लाईव्हला जॉईन व्हा आणि तुमचे कमेंट, लाईक काहीतरी पाठवत जावा, म्हणजे मला पण समजेल की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. हाय हाय हाय. तर नक्की माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा. आणि लाईक तर कराच करा, पण सबस्क्राईब करायला पण अजिबात विसरू नका. तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप मोलाचा आहे, तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. स्वयंपाक वगैरे स्वयंपाक वगैरे करायचा आहे. स्वयंपाक अजून केला नाही पण करणार आहे. आता उपवास आहे म्हणल्यावर दिवसभर आता संध्याकाळी स्वयंपाक तर करायचाच आहे. तर आता थोड्या वेळाने स्वयंपाक करणार आहे. तर आज मी स्वयंपाकामध्ये काय करणार आहे माहिती का तुम्हाला, मी दाखवतेच, थांबा.
तर हे बघू शकता, मी आज आंबट चुका आणि शापूची भाजी मिक्स करणार आहे. तर आमच्या इकडे ह्याचं गरगट वा गरगटी भाजी म्हणतात त्याला. तर आज गरगटी भाजी आणि भाकरी असा नियोजन आहे स्वयंपाकाचं. तर आज मी करणार आहे गरगटेची भाजी, भाकरी आणि भात. आणि आज उपास भाकरीनी आणि भाजीनी सोडणार आहे. आणि आज बैल पोळा आहे, पण घरामध्ये कोण पुरण पुरण पुरणाचा स्वयंपाक करायचा होता, पण आमच्या घरामध्ये फक्त मलाच पोळी आवडते, त्यांना काही पोळी आवडत नाही, त्याच्यामुळं मी काही पोळी वगैरे बनवणार नाहीये. तर तुम्ही मला कमेंट करा, तुमच्या घरी आज काय स्वयंपाक केलाय, पोळ्या केल्यात का दुसरं काय? तर नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात मला सांगत चला, रिस्पॉन्स द्या तुमचा काहीतरी, मला पण कळलं पाहिजे की माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते. तर अजून तर काही जास्त बोलायसारखं नाही आहे. जेव्हा काही बोलायसारखं अजून विषय येईल तेव्हा मी नक्की लाईव्ह येईन. आणि मला कमेंट करा, म्हणजे मला पण कळेन बाबा की माझे व्हिडिओ कसे वाटतात ते तुम्हाला. तर अजून काही वाटलं तर नक्कीच सांगत चला. तर आज माझा व्हिडिओ होता शुक्रवारचा. तर मी आज तुम्हाला दाखवलेली आहे माझी पूजा. तर आता माझे उपवास चालू आहेत, तर आता मी लागते स्वयंपाकाला. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट लाईव्हमध्ये. पण मी लाईव्ह आल्यानंतर तुम्ही नक्की लाईव्ह येत चला आणि तुमचा रिस्पॉन्स मला समजेल की चांगला वाईट कसा आहे ते कळेल. तर असाच सपोर्ट राहू द्या, असाच सपोर्ट करा मला. घरचे तर सपोर्ट करतातच आहे, पण तुमचाही सपोर्ट मोलाचा आहे, मौल्यवान आहे. तर नक्की सपोर्ट करा. अजून काही जास्त नाही बोलू बोलत आणि भेटू, बाय.